अन्न व औषध प्रशासन विभागाने मालेगाव-मनमाड महामार्गावर मोठी कारवाई करत तब्बल 3,84,19,983 रुपयांची भेसळयुक्त सुपारी जप्त केली आहे. मालेगाव-मनमाड महामार्गावर असलेल्या एका हॉटेलच्या परिसरात छापा टाकून ही कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर मालेगाव-मनमाड रोडवरून कर्नाटकातून दिल्लीकडे रंग लावलेल्या सुपारीची वाहतूक होणार असल्याची माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाला मिळाली. दरम्यान यावेळी सापळा रचत अन्न व सुरक्षा अधिकारी आणि पथकाने वराणे शिवारातील हॉटेल हरियाणा मेवा ढाबा या ठिकाणी सापळा रचला आणि काही कालावधीनंतर या ठिकाणाहून जाणाऱ्या संशयास्पद ट्रकना अडवून त्यांची तपासणी केली. यावेळी 11 ट्रकमधून तब्बल 250 टन सुपारी मिळून आली आहे. ही सुपारी कीटकांच्या प्रादुर्भावानं खराब झालेली तसेच रंग लावलेली असल्याचं आढळून आलं. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणावर हा सुपारीचा साठा जप्त करण्यात आला असून सुपारीच्या विश्लेषणासाठी नमुने ताब्यात घेण्यात आले. तर या प्रकरणी पुढील तपास अन्न व औषध प्रशासन विभाग अधिकारी करत आहेत. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, नाशिक.